महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
एप्रिल 2024 रोजी तहसील कार्यालय पूर्णा येथे मी तहसीलदार MN Bothikar तालुक्यातील सर्व रेशन दुकानदार, तलाठी, मंडळ अधिकारी तसेच पोलीस पाटील याची संयुक्त बैठक घेऊन दिनांक 26 तारखेला या लोकसभाच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होणार आहे. त्या मतदानाच्या दिवशी बूथ केंद्रावर अद्ययावत त्या केंद्रामधील सुव्यवस्था पाहण्यासाठी किंवा त्यांचं जेवण, नाश्ता वेळेवर देण्यासाठी तसेच मतदानाचे पूरक इतर काही बाबी जे लागतात त्या प्रोव्हाइड करण्यासाठी आणि तिथं स्वतः हजर राहून सन्या मतदान करण्यासाठी आजच्या बैठकीमध्ये सर्वांना आव्हानित केलेलं आहे. तसेच ज्या ठिकाणी टेम्परेचर जास्त असल्यामुळं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, तसेच मतदान करताना जर सावलीची गरज असेल तर टेंट टाकून सावली करण्याची व्यवस्था, अशा अनेक सूचना ज्या आयोगानं दिलेल्या आहेत त्या आयोगाच्या सूचनेप्रमाणे आम्ही खालच्याला सांगितलेलं आहे. आणि 26 तारखेला स्वतः मी पण या व्यवस्थेसाठी निगराणीमध्ये राहून पाहणी करणार आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.